बार्शी तालुक्याच्या वेशीवर बिबट्याची चाहूल, पुन्हा सतर्क राहण्याची वेळ. बार्शी तालुक्यातील वैराग भाग आठ महिन्यांपूर्वी एका बाजूला वाघ तर दुसऱ्या बाजूला बिबट्या अशा दुहेरी संकटामध्ये सापडला होता. अनेक जनावरांचा फडशा देखील या दोघांनीही पाडला होता. त्यानंतर हळूहळू बिबट्या आणि वाघ दोन्हीही येडशी अभयारण्याकडे निघून गेले. त्यानंतर वैराग भाग हिंस्र पशूंपासून अलिप्त झाला होता. मात्र वैराग भागाला लागून असलेल्या वाजूळ देगाव येथील अठरा ऑगस्ट रोजी बिबट्याने हल्ला करून वासराला ठार मारल्याची घटना घडली आहे. ही गावे बार्शी तालुक्याच्या सीमेवर असल्यामुळे पुन्हा एकदा बार्शी तालुक्याच्या वेशीवर बिबट्या येऊन थबकला आहे. त्यामुळे बार्शी तालुक्याला एका बाजूने पावसाचा मारा तर दुसऱ्या बाजूने बिबट्याची दहशत सहन करावी लागण्याची शक्यता आहे. वाजूळ देगाव येथील नानासाहेब हनुमंत दगडे यांच्या दीड ते दोन वर्षाच्या वासरावर बिबट्याने हल्ला करून त्याला ठार मारण्याची घटना अठरा ऑगस्ट रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास घडली आहे. तसेच वाजूळ साखरेवाडी रस्त्यावर जाधव वस्तीजवळ काठवाड्यामध्ये अकरा ते बारा वाजेच्या सुमारास एका शेळी पालकास बिबट्या सदृश्य प्राणी देखील दिसला आहे. त्यामुळे भोगावती नदीच्या शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरले आहे. नानासाहेब हनुमंत दगडे यांनी भोगावती नदीच्या पलीकडे असलेल्या शेतीतील वस्तीवर जनावर बांधली होती. रविवारी रात्रभर पावसाच्या सरी कोसळत असल्यामुळे सकाळी शेतात जाऊन बांधलेली जनावरे पाहिली असता दीड वर्षाची जर्सीचे वासरू दिसून आले नाही. त्यानंतर त्यांनी आसपास पाहणी केली असता वासरू उसाच्या फळांमध्ये मृत अवस्थेत आढळून आले. वासराच्या शेपटीकडील बाजूचा भाग हिंस्त्र प्राण्याने खाल्ल्याचे दिसून आले आहे. शेतकऱ्यांनी आजूबाजूला पाहिले असता पायाचे ठसे देखील दिसून आले असून हे ठसे बिबट्याचेच असल्याचं वन विभागाने सांगितले आहे. याबाबत वन विभागाच्या वतीने जनजागृती करण्यात येत असून घाबरण्यापेक्षा सावधगिरी बाळगावी आणि वन्य विभागाने केलेल्या सूचनांचं पालन करावे असं आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान बिबट्या फिरत असलेल्या भागात एका बाजूने भोगावती नदी तर दुसऱ्या बाजूने नागझरी नदी वाहत आहे. त्यामुळे बार्शी तालुक्यात या बिबट्याला एंट्री करण्यासाठी एकतर भोगावती नदी किंवा नागझरी नदी पार करावी लागेल. त्यामुळे पूल वगळता सहजासहजी बिबट्याला बार्शी तालुक्यात प्रवेश करणे कठीण जाईल असा अंदाज प्राणी मित्रांनी व्यक्त केला आहे.